माईक आहे ना हा.
सुरू.
रेडी.
ओके, चला हां.
सिक्स.
तर सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, वृत्तपत्रवाहिन्या आणि इलेक्ट्रिकल वृत्तवाहिन्या त्यांचे सर्व मालक, प्रतिनिधी, बंधू आणि भगिनी, खरं आज आपण इथे जमलेले आहोत हे काही कारण नसताना जमलेले आहोत. मला काही तुम्हाला असंच एक सहजगत्या गप्पा माराय तुमच्याबरोबर. म्हणजे आपण बऱ्याच वेळा भेटतो पण फॉर्मल भेटतो, पण आज आपण अगदी सहजगत्या तुमच्याशी मनातलं जे काय असेल ते बोलावं, तुमच्या मनात असेल काय ते ऐकावं. आणि बऱ्याचशा आपल्या पत्रकार मित्रांनी अनेक वर्ष मला अतिशय चांगली साथ दिलेली आहे. माझ्याबद्दल चांगली भावना व्यक्त करून जास्तीत जास्त म्हणजे माझं जे जीवन आहे त्या जीवनातले सगळे चढ उतार आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या माझ्याकडे काही चांगल्या झाल्या असतील त्यासुद्धा आपण लोकांपर्यंत पोचवल्यात आणि त्यामुळं मला काम करायला अतिशय आनंद वाटतो, प्रोत्साहन मिळतो. म्हटलं आता 75व्या वर्षात पदार्पण करतोय आपण, त्याला अमृत महोत्सव म्हणतात. म्हणजे सोन्यासारखा माणूस असतो आणि अमृतासारखं पेय नसतं काय, तर यामध्ये आपल्याला अमृत महोत्सव म्हणून त्या दृष्टीने साजरा केला जातो. आणि तर आज या अमृत महोत्सवात पदार्पण करत असताना मला अतिशय आनंद होत आहे की मला सर्व थरातल्या आपल्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगली साथ दिलेली आहे. जे जीवनामध्ये जे काही मिळालं आहे सगळ्याच समाजातल्या सगळ्याच थरातल्या लोकांचं अतिशय चांगलं असं योगदान माझ्यासाठी लाभलेलं आहे. त्यात पत्रकार मित्र जास्त भाग्यवान आहे. पण आयुष्यात आता आधी 70, 60 पूर्ण केली, 70 पूर्ण केली आणि 75कडे वळलोय. परवाच मी एका मुलाखतीमध्ये म्हटलं की मी भाग्यवान आहे. मी 70 पार केलेली काहीतरी 7% फक्त लोक असतात. तर 75 गाठलेली म्हणतोय, पार करायला अजून आहे दिवस, पण 75 गाठलेले त्यापेक्षाही कमी असतील, म्हणजे 4-5%च लोक असतील. तर त्याच्यामध्ये माझा समावेश देवाने केला आहे. देवाच्या दयेने, देवाच्या कृपेनं मी 75 गाठलेली आहे आणि समाजाच्या जीवावर, सर्व साथीदारांच्या जीवावर मी आज हा अमृत महोत्सव आपण सर्वांच्या मध्यंतरी साजरा करत आहोत. जीवनात अनेक चढ उतार आले, बऱ्यापैकी यश मिळालं. सुरुवातीच्यापासून सांगायचं झालं तर फार मोठा इतिहास तयार होईल. म्हणजे लहानपणपासून सुरुवात जर केली तर लहानपण अगदी नावाखाडीसारख्या एका लहानशा लहान नावाखाडीच्या उत्तरपाडा नावाच्या लहानशा गावात झालं. शेतीभाती होती, शेतीभाती गेली, खाडी फुटली म्हणून, पण एक उदरनिर्वाह साधन म्हणून मचव्यावर जाऊन रेती काढून ती रेती मुंबईला विकण्यापर्यंत माझे वडील काम करत होतं. त्याच्यात गेलं, तिथे काबाड कष्ट मचव्यावर जाऊन मी काम केलं. मला पोहता येतं की नाही तुम्हाला कधी प्रश्न असेल, मला पोहता येतं. समुद्रामध्ये खाली जायचं म्हणजे 4 पुरुष, 5 पुरुष, साधारणतः 20 फूट, 25 फूट, आणि त्या तिथं जाऊन ती टोपली असते, टोपलीला शिकाऱ्या बांधलेल्या असतात, ती काठीला अशी मचव्याला मारलेली असते, चारी बाजूला नांगर टाकलेले असतात मचव्याला. आता आपल्याला ते पाहायला मिळत नाही, पण मचव्याला समोर एक नांगर, मागे एक नांगर, दोन्ही बाजूला दोन नांगर आणि मग तो मचवा स्थावर गेला तर एका जागेवर उडी मारायची आणि उडी मारून तळाला जायचं, ती ही घेऊन जायचं, काय टोपली घेऊन जायचं आणि ती खाली घेऊन गेल्यानंतर ते टोपली रीती तिथं भरायची, खाली वरती यायचं आणि मग जे मचव्यातले दोन लोक असतात ती टोपली खेचतात आणि पुन्हा मग आपल्या मचव्यावरती टाकतात. असं एक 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 टोपली करूनशी जे दोन बाजूला असतात त्या टोपल्या हे केलेलं, तर ते मचवा भरायचा. किती जिकिरीचं काम असेल बघा. आपण पाण्यात जायला घाबरतो आणि तेही कुठं, एक तर समजा ठाणा खाडीमध्ये आणि दुसरं बुचर आयलंड जे आहे, रामदास बोट जिथे बुडालेले आहे ना तिथं सुद्धा, म्हणजे मुंबईच्या जवळपास घारापुरी एलिफंटाच्या त्या साईडला ही कामं केली. त्याच्यानंतर पुन्हा मग हायस्कूलला गेलो.
गरिबी आपल्या पाचवीला भोगलेली होती. बऱ्यापैकी होतं की जेवण मिळत होतं. जेवणासाठी जास्त आटापिटा करावा लागत नव्हतो. वडील त्यांनी धंदा करत होतो. पॅन्ट एकच अशी मला वाटते, <laughs> दोन पण नसतील. आणि मग सुट्टीच्या दिवशी रविवारच्या वेळेला वडिलांचा लंगोटी जी असते, रुमाल, तो मच्छीवर कोळ्यांचा असतो बघा, तो नेसायचा आपण आणि पॅन्ट धुवायला कोपरच्या तळावर जायचं. म्हणजे 51 सालचा माझा जन्म, नशिबान आहे मी. स्वातंत्र्य मिळालं, प्रजासत्ताक भारत झाला 26 जानेवारी 51ला, बरोबर आहे? आणि त्याच्यानंतर 2 जून 51ला माझा जन्म झाला. म्हणजे त्यामुळे म्हणतो नशिबान आहे. मग त्या ह्याच्यातून साधारणतः 51पासून ते प्रवास करताना 63 साली नावाखाली तिथं राहणं आवश्यक झालं.